नमस्कार, मी सुषमा फडके. आपले जी.ए या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मी आपल्यासमोर जीएंची गाजलेली दीर्घकथा कैरी सादर करण्याचा प्रयत्न करते आहे. पॉप्युलर प्रकाशनने प्रकाशित केलेल्या पिंगळावेळ या कथासंग्रहातील कैरी ही कथा मी सादर करते आहे. कैरी भाग पाचवा ऐकूया तर. तानी मावशीनं मला बाहेर पडायला सांगितलं. मी त्यावर उडीच मारली. मी त्या रस्त्याने कधी गेलोच नव्हतो. पुष्कळदा पाराप्पा धनगर त्या रस्त्याने आपल्या मेंढ्या घेऊन जात असे. धूळ उडायची आणि तिच्यात मग मेंढ्या वितळून जात. पण नंतर बराच वेळ मे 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 असा त्यांचा आवाज मात्र ऐकू येत असे. पारप्पा एकदा सांगत होता, वाकड्या टोकाच्या उंच गाठीने पाला काढायचा एवढंच काम. मग टेकड्या ओलांडत भटकायचे भटकायचे भटकायचे. मला फार वाटत असे आपण देखील दोन भाकरी बरोबर घ्याव्यात आणि एका रविवारी पारप्पा बरोबर संध्याकाळपर्यंत फिरून यावं. मी तानी मावशीला विचारलं तर ती इतकी हसली की मला तिथून पळूनच जावं असं वाटू लागलं. वेडा की काय तू, मेंढ्या पाठीमागून आणखी एक दोन पायाचं मेंढरू. मला कोपर मारत मारत ती म्हणाली, आधी बे बे करायला शिक, दोन दिवस मेंढ्यांच्या शाळेत जाऊन. ते ऐकून मलाही हसू आलं होतं. मी उठलो आणि दवाखान्याबाहेर आलो. मी वळेपर्यंत तानी मावशी पाहत उभी होती. मग ती घरात आली. मी मुद्दाम एकटाच असा कुठे बाहेर पडलो नव्हतो, त्यामुळे प्रथम मला नवीन वाटलं. पण मग संध्याकाळच्या वाऱ्यात अंग भुरभुरलं आणि नुसतं पळत सुटावं असं वाटू लागलं. नाथाच्या देवळातील घंटा ऐकू येऊ लागली. पण आज मी देवळात नाही गेलो. देवळात कधी काही फारसं बघण्याजोगं नसतंच आणि तिथे माणसं उगाचच एकदम खूप घंटा वाजवतात. देवळामागे ओढा होता, पण तो तिथेही घराजवळच्या प्रमाणे कोरडाच होता. एका ठिकाणी दोन मुली वाळूत खळगा काढून वाटीने पाणी भरत होत्या. मी देखील गुडघाभर वाळू खसाखसा बाजूला केली. प्रथम वाळू थोडी ओली झाली आणि नंतर थंडगार स्वच्छ पाणी साचलं. मला वाटलं तानी मावशीबरोबर इथे देखील एकदा आलं पाहिजे. भाकरीला जाड लोणी माखावं, त्यावर लालसर लचू लसूण चटणी पसरावी आणि मग ताजं पाणी काढून इथल्या इथेच ते प्यावं.
मुली निघून गेल्यावर सारंच रिकामं झालं. मी वाळूतूनच पुढे आलो. आता वळल्यावर दूर दवाखान्याची भिंत देखील दिसायला लागली होती. समोरच झाडांमधून राजेसाहेबांची विहीर दिसत होती. मला वाटलं तिकडे एकदा जाऊन यावं नाही का, फक्त पाचच मिनिटं. कुणास ठाऊक आज मला एकट्याला देखील मोर दिसतील, आणि तो देखील एक मोर नाही तर चांगले पाच पंचवीस. पण लगेच मला तानी मावशीचे शब्द आठवले, एकटा गेलास तर पायांची कांड करून नेईन. तानी मावशी काही पाठीत एक घुमका देखील घालायची नाही हे मला माहीत होतं, पण जायला भीती वाटली खरी. मी विचार केला, मी विहिरीकडे कुठे जातोय, मी तिच्यापासून लांब राहून फक्त मोर पाहणार आहे. एवढ्यातच माझे पाय ओढा ओलांडून झाडांच्या हिरव्या सावल्यात येऊन पोचले होते. मी अगदी गप्प राहून सगळीकडं पाहिलं, पण कुठेच मोर दिसले नाहीत. खाली पडलेल्या फुलात एक भारद्वाज ऐटीत एक एक पाऊल टाकत काहीतरी वेचत होता. मी आल्यावर त्यानं एक लाल डोळा माझ्यावर रोखला आणि तो झाडावर चढला. मग दोन बदामी पंख पसरून तो काळेपणाने उडून गेला. मी आता समोरच्या झुडपामागे एकदा पाहून घरी परतणारच होतो, पण माझा हात झुडपात तसाच राहिला. पलीकडे बांधावर दोन चार झाडं होती. एवढ्या अंतरावर देखील मी त्या दोघांना ओळखलं. भाऊराव तिथं बसले होते आणि त्यांच्या समोरची बाई नक्कीच तुळसा होती. आता तिच्या डोक्यावर पदर नव्हता. ती हसत होती आणि भाऊरावांना पान देत होती. आता माझे पायच एकदम गेले. समोर दवाखाना अगदी जवळ होता, पण मला तिकडं त्यांच्या समोरून जावेना. मी उलट रस्त्यानेच धावत परत आलो आणि बाहेरच कट्ट्यावर बसलो. काही वेळानं तानी मावशी बाहेर आली. अरे देवा, केव्हा येऊन बसलास रे तू चोरट्याप्रमाणे, आणि पळत यायची काय एवढी घाई होती? ती प्रेमानं माझं केस विस्कटत म्हणाली. मी आत गेलो आणि माझ्या अंथरुणावर जाऊन पडलो. मला तिच्याकडे मान वर करून बघवेना, पण तिला समोर बघितल्यावर सगळं सांगितल्याविषयी राहावेना. पण तू काय बघितलंस हे शाळेत कुणाला सांगू नको बरं का, तानी मावशी म्हणाली. तिचा चेहरा एकदम उतरलेला शिळा दिसला. मग मात्र मला वाटलं आपण हे तिला सांगायला नको होतं. ती त्याआधी कशी स्वच्छ दिसत होती, आता ती एकदम आजारी असल्याप्रमाणे वाटत होती.
दुसऱ्या दिवशी शनिवार, सकाळची शाळा होती. तानी मावशीने मला उठवलं आणि आंघोळ करायला सांगितलं. मला तर आता त्या शाळेत पाऊल देखील टाकायचं जीवावर आलं होतं. तानी मावशी केस विंचरून आंघोळ करून तयार झाली होती. मी कपडे घालत असतानाच तिने मला बाहेर ढकलले आणि म्हटलं, चल मला परत यायचंय लवकर. ती झपाझप चालत आवार संपेपर्यंत मी तिच्या मागून उड्या मारतच गेलो. ती थांबली आणि मागे वळून पाहतच राहिली. ती म्हणाली, तू काय एखादी बेडकी होऊन बसलास की काय रात्री? अगं मी तरी काय करू, तूच एकदम मला बाहेर ढकललंस. मी कपडे बदलत होतो ना तेव्हा तेव्हा चड्डीच्या एका पायात दोन पाय गेले बघ, मी म्हणालो. मी चड्डीचा मोकळा पाय उजव्या हातात धरला होता. ते पाहून ती एकदम जोर जोरात हसायला लागली, पण त्यामुळं मला सुद्धा बरं वाटलं. अरे मग घाल तरी ती सरळ आता, ती म्हणाली. पण ती आता सरळ घालायची म्हणजे पुन्हा काढून घातल्याखेरीज शक्यच नव्हतं. पण रस्त्यावर कशी घालू ग, मी म्हटलं. पण त्यावर आता मात्र तिने खरोखरच एक हलकासा घुंका माझ्या पाठीत घातला आणि आवाराच्या भिंतीतील एका खांबाकडे बोट दाखवून ती पुढे चालू लागली. पण ती अद्याप स्वतःचीच हसत होती. मी त्या आडोशाला झटकन चड्डी सरळ घातली आणि धावत तिच्या मागे माग गेलो. शाळा भरली होती, पण देशपांडे मास्तर दारातच छडी घेऊन उभे होते. पैसे आणलेस का रे, त्यांनी दरडावून विचारलं. त्यावर मी काही बोललोच नाही. तरी तानी मावशी मला म्हणाली, तू गप्प बस, मध्ये बोललास तर पाय मोडील. तिचा आता अवतार बघून मी देशपांडे मास्तरांपेक्षा तिलाच जास्त घाबरलो. ही कुठली दुर्गाई मरगाई तानी मावशी समोर आली कुणास ठाऊक. नाही, मी सांगते तुम्हाला, पुढे सरसावत तानी मावशी म्हणाली. आणि कुणी आणि कुणाला भिकारडा म्हणता तुम्ही भर वर्गात? चार आणे द्यायचे ऐपत नाही तर तोंड तरी कशाला करता इतके? देशपांडे फार उद्धटपणे म्हणाले. सगळ्या पोरांनी पाट्या खाली टाकल्या आणि दारात ढिम्म गर्दी झाली. तुम्ही तोंड सांभाळून बोला, तुमच्या झुरळासारख्या मिशांना घाबरणारी बाई नाही मी. कमिटीच्या वशिल्याला मास्तर होऊन बसलात. काही शाळेत पाढे नाहीत, परवचा नाहीत, काय शाळा आहे की धर्मशाळा? हा म्हणे सहल काढतो, उद्या नाटक करेल पोरांकडून पैसे उकळून. हरेश्वरला जायचं तर काय आमचे आम्हाला पाय नाहीत? त्याला तुमची चार आणेवाली मिरवणूक कशाला पाहिजे बरोबर? हातवारे करीत तानी मावशी जोरात बोलत होती. पोरे तर टकाटका पाहतच राहिली, पण तानी मावशीचे अद्याप संपलेच नव्हते. तुम्हाला चार वाक्य तरी सरळ वाचता येतात का? ऐका.
ध्यायदा जानुबाहुं धृतशरधनुष्यं बद्धपद्मासनस्थं पीतं वासवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नम. हे मी तुम्हाला एका कागदावर लिहून देते, न चुकता एकदा वाचून दाखवा, मग म्हणा दुसऱ्याला भिकारडा. नाही कधी शिवलीलामृत अभ्यास ऐकला आहे का तरी तुम्ही? माथा जटांचा भार, तृतीय नेत्र वैश्वानर, शिरी जुळजुळू वाहे नीर, भयंकर महाजोगी, चंद्रकळा तयाचे शिरी, निळकंठ खट्वांगधारी, भस्म चर्चिले शरीरी, गजकर्म पांघरला, नेसलासे व्याघ्रांबर गळा, मनुष्य मुंडाचे हार, सर्वांगी वेष्टिती फणीधर, दशभुजा मिरविती. हे मी तुम्हाला एका कागदावर लिहून देते. तानी मावशीनी तेथल्या तिथे सगळा अकरावा अध्याय त्यांना खात्रीने दाखवला असता. पण त्यावर आज जाता जाता देशपांडे मास्तर म्हणाले, तू बाई जर एवढी शंकराचार्यण आहेस तर त्या पोराला आणलंस कशाला शाळेत? तूच शिकव त्याला घरी चुली पुढं बसवून. पोरांना गबा गबा ढकलून तानी मावशी आत शिरली आणि म्हणाली, तू तू बाई असं एकेरी बोलू नका मास्तरा, जा मीच शिकवीन त्याला. तू तुझी शाळा आणि सहल ढुंगणात घालून घे, टाक माझ्या पोराचा दाखला आत्ताच्या आत्ता. रस्त्याने कमिटीचे महादू पाटील चालले होते. त्यांनी नेहमीप्रमाणे जरीचा रुमाल खाकेत धरून आपले पांढरे केस उघडे टाकले होते. सगळा गोंगाला ऐकून ते आत आले आणि म्हणाले, कंपाऊंडरिंग बाई काय झालं एवढं? तर हा मास्तर मला भिकारडा म्हणतो, शाळेत पोराला कशाला आणलं म्हणतो, शाळा कोणाच्या सासऱ्याची दौलत आहे काय? पाटील देखील थोडे दचकलेच. ते म्हणाले, हा ब बरं बाई, तुम्ही घरी चला, मी पाहून घेतो सगळं. मला आत्ताच्या आत्ता दाखला पाहिजे. पाय आपटत तानी मावशी म्हणाली. मी पण एकदम घाबरलो. आता या शाळेत यायचं म्हणजे माझ्या जीवावर आलं होतं खरं, पण दाखला काढायचा म्हणजे शाळाच बंद, मग पुढे काय? पाटील म्हणाले, मी स्वतः संध्याकाळपर्यंत तुमचा दाखला आणून देतो, मग तर झालं ना, आता चला घरी. मग तानी मावशी सैल झाली. तिनं मला हाताला धरून आम्ही दोघं परतू लागलो. थोड्या वेळाने मोहज्जन धावत मागून आला आणि त्यांनी माझी शाळेतच राहिलेली माझी दौत मला दिली. सहलीला कोण जातंय बघतोच, त्याची पन्नीच करतो बघ, तो मला म्हणाला. पण आम्हाला काय बोलावं हे सुचेना. मी मुकाट्यानं निघून गेलो आणि मोहज्जन परत शाळेत गेला. तानी मावशी, आता पुढे ग? तू घाबरू नकोस, आणखी एक शाळा आहे, जरा लांब आहे इथून, मैल दीड मैलावर. तुला सवय होईपर्यंत मी येत जाईन तुझ्या बरोबर. बसू दे तो माकड आपली शाळा घेऊन.
श्रोते हो, भाग पाचवा इथेच संपला. आमची ही कथा आपल्याला आवडली असेल तर आपण जरूर लाईक करा, शेअर करा आणि आपले अभिप्राय आमच्या चॅटबॉक्समध्ये नक्की नोंदवा. धन्यवाद.